लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर देशभरात आचारसंहिता लागू करण्यात आली आहे. आचारसंहिता लागून पाच दिवस उलटले आहेत तरी देखील मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीमधून मंत्रालयात विविध पदावर काम करत असलेले कर्मचारी अजून बाजार समितीकडे आले नाहीत. राज्याचे उपमुख्यमंत्री, पणन मंत्री सह प्रधान सचिवाकडे कार्यरत असलेले अकरा अधिकारी, कर्मचारी, शिपाई, वाहन चालक, सुरक्षाकर्मी अजून परत आले नाहीत. त्यामुळे मंत्र्यांकडून आचारसंहिताचा भंग केल्याचे दिसून येत आहे. मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये अधिकारी व कर्मचारी सेवानिवृत्त होत आहेत, त्यामुळेच दिवसेंदिवस अधिक अधिकारी व कर्मचाऱ्यांची संख्या कमी होऊ लागली आहे. बाजार समिती प्रशासनाकडून मंत्रालयात मंत्र्यांपासून ते अधिकाऱ्यांपर्यंत कर्मचारी देण्यात आले आहेत. वाहन चालक, सहाय्यक सचिव, कर्मचारी, शिपाई, सुरक्षा कर्मचारी असे अकरा लोक बाजार समितीचे मंत्रालयात काम पाहत आहेत. आचारसंहिता लागून सुद्धा ते लोक अजून सुद्धा ठाण मांडून बसले आहेत. बाजार समितीकडून देण्यात आलेल्या वाहन परत मागवण्यात आले असून आतापर्यंत कर्मचारी पर्यंत परत आलेले नाही. त्यामुळे आचारसंहितेच्या उल्लंघन तर होत नाही का, अशी चर्चा बाजार आवारात होत आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, पणन मंत्री अब्दुल सत्तार, चंद्रकांत दादा पाटील, प्रधान सचिव यांच्याकडे क्लर्क, शिपाई, वाहन चालक, सुरक्षाकर्मी अजून सुद्धा काम पाहत आहेत. या कर्मचाऱ्यांना बाजार समिती प्रशासन कधी बोलावणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी A P M C न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.